नमस्कार मंडळी, घरी ना माझा भाऊ आलेला आहे. सध्या मी त्याच्याच आवडीचे पदार्थ बनवते. आजसुद्धा त्याच्या आवडीचा बेत केला आणि त्याची एक फरमाईशसुद्धा पूर्ण केली. त्याचं म्हणणं होतं की दीदी, मिक्सरला काही वाटण घाटण न करता आम्ही घरापासून लांब राहणारी मुलंसुद्धा सहज करू शकू अशी रेसिपी दाखव. म्हटलं चला, 10-15 लसणीच्या पाकळ्या घेतल्या, सोबत 1 इंच आलं घेतलंय, 2 हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर, थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक वाटण करायचंय. पण तुमच्याकडे मिक्सर नसेल तर काय करायचं ते पुढे सांगणारच आहे. इथे मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलंय, पाणी काढून घेतलंय. अर्धा किलो मटणामध्ये पाव चमचा हळद घालायची, सोबतच एक मोठा चमचा भरून धनेपूड घालायची, एक मोठा चमचा भरून काश्मीरी मिरची पावडर घालायची, जी फक्त रंगाची असते, चवीला अजिबात तिखट नसते. त्यानंतर आपण जे आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरीचं अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक वाटण केलंय ते हिरवं वाटण यामध्ये घालायचं. व्यवस्थित हे संपूर्ण साहित्य हाताने छान मटणाला लावून घ्यायचंय आणि मॅरिनेट करायचंय. आता तुम्ही घरापासून लांब राहत असाल तर मिक्सर नसेल तर आलं लसूण पेस्ट बाजारात विकत मिळते, ती 1 टेबलस्पून घालायची. 2 मिरच्या, मुठभर कोथिंबीर हाताने बारीक चिरून यामध्ये तुम्ही घातली तरीही चालेल. वाटण करणं शक्य असेल तर हे छोटंसं वाटण करा. खोबरं वगैरे काहीच आपल्याला वापरायचं नाहीये, एक स्पेशल मसाला आपण वापरणार आहोत. छान मॅरिनेट करून घेतलं, झाकण ठेवून अर्धा तास मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. मटण मुरतंय तोपर्यंत 3 मोठे कांदे आणि 2 लहान टोमॅटो अगदी बारीक आपल्याला चिरून घ्यायचे. आजची खोबरं वगैरे न वापरता स्पेशल मटन करी करण्यासाठी आज आपण माऊली मसाले यांचे मसाले वापरणार आहोत. इथे माऊली मसाले यांचा स्पेशल काळा मसाला, स्पेशल कांदा लसूण मसाला, नॉनव्हेज स्पेशल गरम मसाला आणि स्पेशल मालवणी मसाला आहे. तुम्हाला हे मसाले घ्यायचे असेल तर स्क्रीनवर नंबर दिसतोय, सोबत www.maulimasale.com ही त्यांची वेबसाईट आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सगळी माहिती आहे, तुम्ही हे मसाले ऑर्डर करू शकतात. हे मसाले पूर्णपणे नैसर्गिकरित्या तयार केलेले असतात, काहीच कलर केमिकल नाही आणि मस्त टिकतात सुद्धा. तर इथे मटन करी करण्यासाठी संपूर्ण तयारी आपली झाली आहे. मटन अर्धा तास मुरलंय, कांदा टोमॅटो चिरून झाले. झटपट कुकरमध्ये मटन करी करणार आहोत, काहीच तामझाम करायची गरज नाहीये. कुकरमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल गरम केलं, तमालपत्र घालायचे 2 आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. अर्धा किलो मटणासाठी 3 मोठ्या आकाराचे कांदे अगदीच योग्य प्रमाण आहे. कांदा ना अगदी बारीक चिरून घालायचा किंवा मग तुम्ही किसून घातला तरीही चालेल. छान एकजीव करायचंय आणि लालसर होईपर्यंत परतायचंय. कांदा छान लालसर होऊ द्यायचा, अजिबात कच्चा किंवा गुलाबी ठेवायचा नाही, नाहीतर मटन करीची चव गोडसर लागू शकते. मस्त लालसर होऊ द्यायचा, पण करपू द्यायचा नाही बरं का.
कांदा पाहू शकतात मध्यम आचेवर लालसर होईपर्यंत परतला. मध्यम आचेवर परतायचा म्हणजे लवकर परतला जातो, कांद्याला पाणी सुटत नाही. छान असा लालसर झालेला आहे कांदा. त्यानंतर जे 2 लहान आकाराचे आपण टोमॅटो घेतले होते ते बारीक चिरून घेतले, यामध्ये घालायचे. सोबतच थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे कोथिंबीर फक्त सजावटीपुरतीच न घालता अशी फोडणीसुद्धा घातली की स्वाद खूप मस्त येतो. छान असं मिसळून घ्यायचंय आणि मिनिटभर मध्यम आचेवरती परतून घ्यायचंय. आज आपण करी करण्यासाठी माऊली मसाले यांचा स्पेशल काळा मसाला आणि नॉनव्हेज स्पेशल गरम मसाला वापरणार आहोत. हा स्पेशल काळा मसाला तयार करताना यामध्ये खोबरं, सगळ्या प्रकारचे मसाले आणि मिरच्या वापरलेल्या असतात, म्हणून अजून दुसरं काहीच वापरण्याची गरज नाहीये. यामध्ये मी 3 चमचे माऊली मसाल्यांचा स्पेशल काळा मसाला घालते. आता तुम्ही झणझणीत खात असाल तर 3 चमचे घाला आणि कमी तिखट खात असाल तर 2 चमचे घाला, कारण हा चवीला तिखट असतो. सोबतच माऊली मसाल्यांचा स्पेशल नॉनव्हेज स्पेशल गरम मसाला आपण वापरतोय. पॅकेट उघडल्यानंतर जो काही कमालीचा सुगंध येतो ना मंडळी, याआधी सुद्धा मी यांचे मसाले वापरले, खूप छान आहे म्हणून परत मागवले. तुम्ही सुद्धा नक्की ऑर्डर करा. मसाले घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे आणि मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता ही करी ना छान मिळून यावी यासाठी आपण यामध्ये एक जिन्नस वापरणार आहोत. तत्पूर्वी मिनिटभर मसाले घालून परतून घ्यायचं. काय जबरदस्त रंग आलाय, तुम्ही पाहताय ना, मसाला खूप छान आहे हा. आता मसाला थोडासा बाजूला करायचा आणि अर्धा चमचा बेसन पीठ घालायचंय. थोडंसं कडेला परतून मग मसाल्यामध्ये मिक्स करायचं. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. आधी बेसन पीठ थोडंसं भाजून मसाल्यात मिक्स करा, ती क्लिप मिस झाली त्यासाठी क्षमस्व. थोडंसं पाणी घालून सुद्धा मिनिटभर परतून घेतलं. बेसन नाही घातलं तरीही चालेल, पण थोडंसं घातलं की करी अगदी छान मिळून येते. पाणी घालून सुद्धा व्यवस्थित परतून घेतलं, मस्त तेल सुटलंय. आता मॅरिनेट करून घेतलेलं मटण यामध्ये घालायचंय. काही तामझाम नाहीये, फक्त साहित्य मटणामध्ये मिक्स करायचे, इकडे कांदा टोमॅटो परतून मसाले घालायचे, लगेच झटपट तयार होतं. आता चवीनुसार मीठ घालायचंय. मटण मॅरिनेट करताना तुम्ही मीठ घातलं तरीही चालेल किंवा आत्ता घातलं तरीही चालेल. आता पाणी वगैरे घालण्याची काहीच घाई करायची नाही बरं का. गॅस मंद ते मध्यम ठेवायचा. मसाल्यामध्ये मटण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं, कुकरमध्ये मटण केलं की व्यवस्थित चव आली नाही असं वाटतं, पण आज आपण छान स्टेप करतोय आणि मी नेहमी माझ्या मटणाच्या रेसिपींमध्ये ही स्टेप दाखवत असते, त्याने मटणाची चव खूप छान लागते. मस्त असं मसाल्याचं कोटिंग झालंय बरं का मटणाला, अजिबात वाटत नाहीये की यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण वगैरे आपण करून घातलेलं नाहीये. मुठभर कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित एकजीव करायचं. या रेसिपीपासून तुम्ही लफतफीत करीचं मटण करू शकतात किंवा सुकं मटणसुद्धा करू शकता. 2 मिनिटं परतून घेतलं, यावर एक ताट ठेवायचं, वरतून थोडंसं पाणी घालायचं आणि मंद आचेवरती 7 ते 8 मिनिटं हे मटण असं शिजू द्यायचं, पाणी न घालता. म्हणजे मटणचं अंगचं पाणी सुटतं आणि मटणाची चव अप्रतिम अशी लागते. वरतून पाणी घातलं की ते थोडं गरम होणार आणि खाली मटण करपणार सुद्धा नाही.
एक 7 ते 8 मिनटं पाणी न घालता मटण मंद आचेवर शिजवलं. तुम्ही पाहू शकतात मटणाला अंगचं पाणी सुटलंय आणि रंग काय कमालीचं सुंदर आलेला आहे. आणि वाटण नाही केलंय तरी मस्त असं एकसंधपणा या मिश्रणाला आहे. यामध्ये ताटावरचं गरम झालेलं पाणी घालायचं. सुकं मटण करायचं असेल तर फक्त मटण शिजेल इतपत साधारण कपभरच पाणी घाला, म्हणजे सुकं मटण तयार होईल. पण आज मला लफतफीत ग्रेव्हीचं करायचं आहे म्हणून मी अजून थोडंसं पाणी घालते. खूप पाणी नाही, फक्त मटणाच्या लेवलला मी इथे पाणी घातलंय. तुम्ही पाहू शकतात रंग किती सुंदर आलाय ना. व्यवस्थित मिसळून घ्यायचं. मीठ वगैरे आपण आधीच घातलेलं आहे. परत एकदा थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर भरपूर घालायची म्हणजे चव मस्त लागते. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि एक शिट्टी मोठ्या आचेवर करायची. एक शिट्टी झाली की गॅस अगदी कमी करायचा आणि 12 ते 13 मिनटं मंद आचेवर वाफेमध्ये मटण शिजू द्यायचं. लगेच गॅस बंद करायचा आणि वाफ जिरू द्यायची. एक शिट्टी मोठ्या आचेवर आणि 12-13 मिनटं मंद आचेवर शिजवलं की मटण छान शिजलं जातं. त्यानंतर तुम्ही झाकण उघडून पहा, शिजलं नसेल तर एकाच शिट्टी एक्स्ट्रा नंतर करून घेतली तरीही चालेल. एक शिट्टी झाली आहे, आता कमी आचेवर 12-13 मिनटं शिजवून घेतलं. मटण शिजवून घेतलंय, वाफ निघालेली आहे आणि जबरदस्त अशी मस्त मटन करी आपली तयार झालेली आहे. मसाल्यांचा जो काही सुगंध घरभर पसरलेला आहे ना, अप्रतिम. ग्रेव्हीसुद्धा मस्त मिळून आली आहे. पाणी एकीकडे, रस्सा एकीकडे, मसाला एकीकडे असं अजिबात झालेलं नाही. मटणसुद्धा छान शिजलंय. माझ्या कुकरमध्ये एक शिट्टी झाल्यानंतर कमी आचेवर 12-13 मिनटं ठेवलं की मटण छान शिजलं जातं. आता ही ग्रेव्ही मला थोडीशी पातळ वाटते म्हणून मी लो फ्लेमवर एक 5 मिनटं उकळून घेणार आहे, म्हणजे लफतफीत रस्सा तयार होईल. खूप पातळ मला करायचं नाहीये. तुम्हाला सुकं मटण करायचं असेल तर मी सुरुवातीला सांगितलं की फक्त कपभर पाणी घाला. मस्त अशी चमचमीत आपली मटन करी तयार झालेली आहे. सर्व करून घेऊया. गरमागरम चपाती, भात, भाकरी कशासोबतही सर्व करू शकतात. सुकं काळं मटण आणि रस्सा याची संपूर्ण थाळीसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर कशी वाटली मंडळी तुम्हाला आजची रेसिपी? आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मसाले नक्की ऑर्डर करा, डिस्क्रिप्शनमध्ये त्यांच्या वेबसाईटची लिंक आणि व्हॉट्सअप नंबर आहे. तर मंडळी, माझ्या भावाला आणि घरात सगळ्यांना तर ही स्पेशल मटन करी खूप आवडली. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. कधी कधी झटपट करायचं असतं तेव्हा वाटण घाटण न करता केली ना तरीही मस्त लागते बरं का.